मधील सुरू दोन हजार पंचवीसमधील आज नऊ जुलै हा भारतीय उपखंडामध्ये एक ऐतिहासिक दिवस आहे. आजच्या दिवशी भाजपा प्रणित नरेंद्र मोदी, अमित शहा केंद्रातील सरकार तसेच महाराष्ट्रातील ट्रिपल इंजन सरकार देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांनी जे काही शेतकरी कामगार वर्गाच्या विरोधामध्ये या ठिकाणी धोरणं घेतलेले आहेत, या संपूर्ण धोरणाबद्दल आज संपूर्ण देशामध्ये आज भारत बंदची हाक दिलेली आहे. आपल्याला माहिती आहे की आज संपूर्ण देशामध्ये सार्वजनिक सेवा क्षेत्रातलं विमानसेवा असेल, रेल्वे सेवा असेल, बँक असतील, पोस्ट आहे, कोल माइन्स आहेत आणि आमच्या एम एस सी वर्कर्स फेडरेशनचे सर्व कामगार या ठिकाणी आहेत, म्हणजे वीज वितरण केंद्र असतील. आज संपूर्ण देशामध्ये जवळपास पंचवीस कोटी लोक आज रस्त्यावर उतरलेले आहेत. आज ह्या पंचवीस कोटी लोकांची आर्त ही केंद्र आणि राज्य सरकारपर्यंत पोहोचण्यामध्ये आज मोर्चे, आंदोलन, लढाई, रास्ता रोको मोठ्या प्रमाणामध्ये देशामध्ये चालू झालेले आहेत. आज आपल्याला माहिती आहे की मागच्या वेळेस तीन काळे कायदे शेतकऱ्यांचे आणले होते. आम्ही दहा लाख लोक दिल्लीमध्ये होतो. तीन काळे कायदे रद्द झाले, पण ते मागच्या दर्जानं लागू करण्याची तयारी करत आहेत. पण त्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी एम एस पी मिळाली पाहिजे, त्या शेतकऱ्यांच्या शेतीमालाला हमीभाव भेटला पाहिजे. अद्यापही त्यांनी शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये एम एस पीची समितीसुद्धा या ठिकाणी व्यवस्थित गठीत केलेली नाही, शेतकऱ्याला हमीभाव नाही. म्हणून आपल्या महाराष्ट्रामध्ये रोज आठ शेतकरी आत्महत्या करतात आणि सरकार म्हणते की आम्ही योग्य वेळी कर्जमाफी करू. मला विचारायचं आहे या महाराष्ट्रातल्या सरकारला की योग्य वेळ तुमची दोन हजार एकोणतीसची आहे का? जर विचार केला तर पंधरा हजार शेतकऱ्यांची आत्महत्या होती, आणि याला जबाबदार कोण? आज शक्तीपीठ सारखा महामार्ग करायला तुमच्याकडे सत्याऐंशी हजार कोटी आहेत, भक्तिमार्ग बनवायला तुमच्याकडे पैसे आहेत, इतर कामासाठी तुम्हाला पैसे आहेत, आमदार खासदारांचे पगार वाढवण्यासाठी पैसे आहेत, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल, विद्यार्थ्यांच्या शिक्षणावरील खर्च असेल, आज आमचे जे कामगार आहेत त्यांचा पगार, त्यांचा जी पी एफ, ग्रॅज्युटी, हक रजा, सामाजिक सुरक्षा याच्यासाठी मात्र यांच्याकडे पैसे नाही आहेत. या सरकारला जागे करण्यासाठी आज संपूर्ण देशामध्ये डावे पक्ष आणि ह्या जवळपास देशातल्या सर्वात मोठ्या दहा कामगार संघटना आज रस्त्यावर उतरलेल्या आहेत. आज तुम्हाला मी सांगतो, आज वीज वितरण कंपनीतले जवळपास सत्तावीस लाख कर्मचारी देशामधले या ठिकाणी रस्त्यावर उतरलेले आहेत. सरकारने या गोष्टीचा विचार करावा. आज सरकारला जर असं वाटत असेल तर आम्ही लोकांमध्ये हिंदू, मुस्लिम, मंदिर, मस्जिद वेगळं काही करून या देशामध्ये वेगवेगळे मुद्दे काढले जातात लोकांना भटकवण्यासाठी, वेगवेगळे प्रश्न आहेत, पण प्रचंड प्रश्न या ठिकाणी तयार झालेला आहे की दोन हजार चौदा नंतर काल नितीन गडकरी बोलले, त्यांच्याच भाजपाचे एक ज्येष्ठ मंत्री आहेत, मोठे मंत्री आहेत, ते बोलले की गरिबी दोन हजार चौदा नंतर या अकरा वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे आणि त्यांनी काही कोटी लोकांचा आकडा या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हा मीडियावाल्यांना तो सर्व माहिती आहे. आज परिस्थिती अशी आहे की नरेंद्र मोदी यांनी एका बाजूने आम्हाला सांगितलं होतं की तुमचे अच्छे दिन येतील, सबका साथ सबका विकास. पण मला हे म्हणायचं आहे की आज पंचवीस कोटी लोक रस्त्यावर आलेले आहेत. या पंचवीस कोटी लोक का रस्त्यावर आले? कारण त्यांना संपूर्ण कामगार वर्गांना या ठिकाणी ते ठेका पद्धत दिलेली आहे. आज बेरोजगारांना कोणतीच नोकरी नाही आहे. प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, प्रचंड महागाई वाढलेली आहे, प्रचंड महिलांवर हल्ले होत आहेत, विद्यार्थ्यांवर हल्ले होत आहेत. आज जे लोक सरकारच्या विरोधामध्ये बोलतात, उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगतो, प्रखर विज्ञाननिष्ठ, तर्कशुद्ध आणि विवेकपूर्ण विचाराचे पत्रकार, साहित्यिक, लेखक, विचारवंत आणि डावे पुरोगामी यांना या ठिकाणी मारण्याचा सपाटा देवेंद्र फडणवीस आणि अमित शहा सरकार त्यांचे या ठिकाणी आज खून पाडल्या जात आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये लोकांना मारले जात आहेत, विनाकारण लोकांना जेलमध्ये टाकले जात आहेत. आपल्याला माहित आहे, स्टेन स्वामी मानव अधिकार आयोगाचे त्यांना सुद्धा या ठिकाणी पिण्यासाठी त्यांना स्ट्रेस सुद्धा दिला नाही. ते त्या ठिकाणी विनाकारण त्या ठिकाणी त्यांची एक प्रकारे त्यांनी हत्या सुद्धा या ठिकाणी केलेली आहे. आमचे मित्र जे एन यूचे काही स्टुडंट त्या ठिकाणी अजूनही जेलमध्ये बंद आहेत, काही बेपत्ता झालेले आहेत, त्यांचा पत्ता नाही आहे. तर हे सरकार त्या ठिकाणी खुनी सरकार त्या ठिकाणी आम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी त्याच्यामधून समूळ उच्चाटन करायचा आमचा प्रयत्न या ठिकाणी ते करतायत. म्हणून आमचा या देशातील भाजपा प्रणित नरेंद्र मोदी, अमित शहा सरकारला या ठिकाणी आम्ही इशारा देतो की तुम्ही जर आज नऊ जुलैचा जो भारत संप आहे, आज पंचवीस कोटी लोक आम्ही रस्त्यावर आलेलो आहोत, पण जर तुम्ही यदा कदाचित या संपूर्ण भारत बंद ही जी हडताल आहे याच्याकडे जर तुम्ही लक्ष दिलं नाही तर आगामी काळामध्ये हा एक दिवसाचा बंद असेल. आगामी काळामध्ये संपूर्ण देशातील जनता सोबत घेऊन हे हडताल पुढे जाईल, हा बंद पुढे जाईल आणि तुमचं अमित शहा आणि नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस सरकार आम्ही अरबी समुद्रात बुडवून ठेवल्याशिवाय राहणार नाही. हा इशारा या ठिकाणी आम्ही संयुक्त किसान मोर्चा आणि कामगार संघटनेच्या वतीनं देतो आणि थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.